नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज व्लॉग बनवायचं कारण असं की आज मी चालली आहे मुंबईला. तर पप्पा बोलले की आपण जाऊन काकडी तवशी वगैरे घेऊन येऊया, मग तू जाताना घेऊन जा मुंबईला. तर आम्ही आता आमच्या शेतात चाललो आहे. तर मी, पप्पा आणि आमची गंगू आहे. तर आम्ही तिघंजणं चाललो आहे आता सकाळी सकाळी काकडी चिबूड वगैरे काढायला. तर तुम्हाला मी दाखवेन आता आमच्या शेतामध्ये.
गंगूला दाखव. गंगू
गंगू कुठे आहे? हा, गंगू पण येते. तर आम्ही आता वरतीच चाललो आहे. तर मी तुम्हाला दाखवेनच सगळं आमची चिबूड तवशी. त्या दिवशी मी आणि आई गेलेलो, पण एवढं काय नव्हतं. आज असेल असं पप्पा बोलताय. तर आम्ही ती काढून आणणार आहे. आता इकडे आम्ही आमच्या बागेत आलोय. ए पागल, चल आत चल. कुठे तुम्ही बघितलं होतं काय?
हे बघ कसं खड्डे मारले, म्हणून मी तिला आणत नाही. सगळ्या कलमात खड्डे मारून ठेवला.
गंगू खड्डे का मारते? मारू तुला? काय जात ये हय. इकडे आता एक तवसा भेटलाय. जर पाहिजे मारेन. ये चल.
हा बघ, या कलम नाही शिल्लक ठेवीत.
गंगू खड्डे किती मारत? ही आमची गंगू आहे ना, सगळ्या कलमांमध्ये असे खड्डे मारून ठेवते, म्हणून पप्पा तिला घेऊन नाही येत. पण माझ्यामुळे मी तिला आज घेऊन आले. चल.
या कलम टाकून त्याच्यात पण मारला खड्डे. हा बघ कसं खड्डे मारले.
टपक टा टाकू हवे ते आता माझ्याकडे जास्त झाले.
जा ते काय टपाट टाकून सांड पाडू नको.
कोवळी आहेत ना, कोवळीच चांगली लागतं खाऊ.
हम्म.
अजून होत की काय?
माप होता.
काय काय नजरे आड होऊन तर खराब पण होत असतील ना
होय ना, कितीतरी
एवढ्या गवतातून. नंतर गवत कापणार काय तुम्ही?
मशीन मारणार. ठेव जा तिथे.
चिबुडा छोटोसच मस्त तयार हा
दोडकी दोडकी
द्या गाईस चिबूड. आणि इकडे दोडकी पण आहे लावून ठेवला ना. इकडे एक आता चिबूड भेटलाय, तयार आहे हा पूर्ण. कसं पण नाही ना कापूचो,
येईल कापलं तर का जरा कापला तो येईल.
कसा पकडू आता? थांबा आता तिकडेच. चिबूड एवढेच होते काय?
काय तर
वेलींवर पाय देऊ होता होय.
हम्म. काकड्या चांगल्या मिळाल्या छोट्या छोट्या.
हम्म. पप्पांना आता इथे एक सर्वात मोठा तवसा भेटलाय, तुम्ही बघू शकता किती भारी दिसतोय आणि खायला पण एकदम टेस्टी टेस्टी.
हे बघ बारीक काकडी तुझ्यासाठी. ते राहून दे, ते राहून दे, म्हणजे होणार आहे,
कुठे आहे नारगो? हा वाव, द्या द्या ना पप्पा द्या.
होणार आहे. नको ती कशाला विश्वास नको करायला, राहू दे, होणार आहे.
अहो मी खाईन ना कापून.
नको, अरे दुसरे खेळा कोळी आहे ना ते आतमध्ये काय किती तरी अजून तुझं कशाला करतो, ते होणार आहे चांगलं.
खया गंगू मारी ना. आता हे सगळं आता आम्ही इकडे काढलंय आणि आता हे भरून ह्याच्यामध्ये ठेवणार.
मी बाग दाखव,
तुम्ही बघू शकता एवढं सगळं पप्पानी मेहनत करून शोधून काढलं.
आवळ्याचं झाड आहे,
हा इकडे आमच्याकडे आवळ्याचं झाड पण आहे, ह्याच्या बागेमध्ये रतांब्याचं झाड आहे, कलमाची झाड आहेत आणि जांबी आहेत, काजूची झाडं पण आहेत.
रतांबा आहे तिकडे.
आणि इकडे तुम्हाला समोर दिसत असेल ही शेतीची जा तर मंडळी आता ही आमची एक बाग झाली, आता आम्ही दुसऱ्या बागेमध्ये चाललोय. तिकडे पप्पांनी बेचाळीस कलंब लावली आहेत केसर आंब्याची, तर तीही मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या या व्लॉगमध्ये. पप्पांनी मी ही स्वतः अजून बघितली नाही आहे, कारण का तेव्हा मी मुंबईमध्ये होते. आता ती झाडं केवढी कितपत झाली आहेत काही आयडिया नाही आहे, तर आता जाऊन मी तुम्हाला ती दाखवेन आणि मी स्वतःही बघणार आहे आज. तर ती बाग इथून थोडी पाच एक मिनिटावर लांब आहे, तर आम्ही जातोय. पप्पा आणि गंगू पुढे चालताय, मी दमली. तर मंडळी हे आमची इकडे
सगळी इकडून लाईनीने घे फोटो.
इकडे अजून काम गडगा वगैरे घालायचं काम बाकी आहे, पण पप्पाने आता तरी झाडं लावून ठेवली.
ही झाडं जळली नाही जेवढी तिकडची जळली, जळलेली पण जगवली.
तिकडची
हा, ही पुढची लाईन सगळी जळली होती मध्ये मध्ये.
हम्म
हे आहे तर बाटू जॉईन करणार.
ही केसरची झाड आहेत, केसर आंबा.
आता हे केस, हा केशर कलम आहे ना, आता हा बाटा आहे, हा याला जॉईन मला केला ताकद मिळाली.
हम्म हम्म हम्म
हा आंबा आंबा आहे आणि हे हे कलम आहे, ते त्याला जॉईन मारणार आता सगळे जॉईन करून टाकणार सगळ्याला. एक एक बाटा लावला. अशी अशी लाईन नाही दाखवायची.
ही एकूण किती झाड आहेत?
चौदा चौदाची लाईन आहे ही लाईन, चौदा ही चौदा, सघन पद्धत ह्याला बोलतात.
हा,
छाटणी करायची तिला, जास्त वाढायला जायची नाही वाढावी. आता ही पाचव्या वर्षी आता हे आहे ना, हे इथून कटिंग होणार.
आणि किती वर्षात धरणार? हम्म हा
इथून कटिंग झालं की याला दोनच फांद्या ठेवायच्या.
हम्म
आता हे कीड लागलेली आहे पालवीला. आता ते पावसाळ्यानंतर हे बेचाळीस
एकूण मिळून किती आहे झाडं? बेचाळीस. हा, बेचाळीस कलम पप्पांनी इकडे लावले केशर आंब्याची.
केसर आहे.
पप्पा ही कधी मे महिन्यातच झरतात की कशी?
हा मे मे महिन्याच्या एंडिंगला धरतात.
हा
म्हणजे जरा हापूसपेक्षा याचा लेट असतो, पण ते बोल्टार वगैरे घातलं तर ते लवकर येतात. आपण साधा याचा सीझन.
ओके.
आणि ह्याला दरवर्षी धरणारा आंबा आहे हा.
हा, एक वर्ष आड करून आहे, दरवर्षी धरणार,
हापूससारखा हा एक वर्ष आड नाही, ह्याला दरवर्षी दरवर्षी त्याला मोहर येणार ह्याला.
बरोबर.
आणि फवारणी जास्त लागत नाही ह्या कलमाला.
आता हे ह्याला वर्ष नाही झालं ना अजून लावून?
नाही, एकच एक वर्ष धरायचं.
ही एक वर्षाची झाड आहेत आत्ताशी एवढी झाल्यात.
हा, ही जळली म्हणून पाच पाचव्या वर्षी धरायला पाहिजे.
अजून चार वर्षांनी ही झाडं धरती होतील, पाचव्या वर्षी धर धरती होतात असं पप्पांचं मत आहे. हा पूर्ण आपला ह्याचा आहे ना भांग शेतीचा, ही आमची शेतीची जागा आहे ऍक्च्युली
हे रतांब्याचं झाड लावलं.
इथे.
हा, ते जळलं ना कलम मेलं, रतांबा लावला.
हा हा मग रतांबा लावून टाकला.
इथे एक रतांबा लावला, तिकडे एक रतांबा लावला. आता हे पण कलम मारणार, ते काय मरतच आलं.
तर मंडळी आता ही आमची आहे काजूची बाग. इकडे कमीत कमी तीस पस्तीस काजू आहेत. आणि पप्पा ही किती वर्ष झाली आपल्याला बाग बन?
पाच
पाच वर्ष झाली ह्या बागेला. आणि इकडे ही धरती आहेत सगळी, म्हणजे सगळी धरणारी आहेत इकडे.
हा सगळे सगळे धरणार.
वेंगुर्ला आणि पप्पा गावठी आहे ना?
हा वेंगुर्ला जास्त आहे. चार नंबर सात नंबर
वेंगुर्ला हा चार नंबर सात नंबर आणि गावठी अशी सगळी ही आहेत काजूची झाडं आहेत.
गावठी ते कलम.
तुम्ही बघू शकता ही सगळी धरती आहेत. आम्ही जेव्हा शिमग्याला वगैरे येतो तेव्हा ह्याच्यावरती काजू वगैरे असतात, आम्हाला भेटतात खायला वगैरे. हे तुम्ही बघू शकता. गावठी आणि वेंगुर्ला चार नंबर सात नंबर सगळी मिक्स आहेत इकडे.
गावठी आहे एक दोन तीन चार पाच
हा म्हणजे कमी आहेत गावठी आणि त्या जास्त आहेत ना.
सगळे साफ केले. आवळ्याचं झाड आहे
इकडे पण आवळ्याचं झाड लावून ठेवलंय.
लावून ठेवलं आहे.
तर आता आम्ही हे सगळं घेऊन आता घरी जातोय. आणि तुम्ही हा ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा गाईज, खूप मजा येईल तुम्हालाही बघताना. गावचं सगळं कोकण बघायला खूप मजा येते सगळ्यांना. I know, मला पण माहिती आहे. आणि आता आम्ही सगळे घरी चाललोय. गंगोबा आहे आमच्यासोबत. बाय बोल, बाय गंगू, टाटा. चल येतो मुंबई, बाय. चल. हम्म हे बघ यांचं काय चाललंय. हा चल आहे, करतोय फोन पोचल्यावर. बाय.
वाशी होत असते
हा चला ना ना
वाशी होत असते. हो हो हा.
चला.
जाऊ काय जाऊ.
हा हा बाय बाय. तर मंडळी आता मी चालले मुंबईला आणि मुंबईला चालली आहे तर असं मन नाही करत आहे मुंबईला जायचं ॲक्च्युली, पण आता जावं लागेल कारण का काम वगैरे करायचं आहे आणि शिमग्याला पुन्हा यायचं आहे गावाला. आणि खूप मजा केली. गणपतीचे दिवस असे दहा पंधरा दिवस कसे गेले कळालंच नाही. आणि तुम्ही लोकांनी पण खूप सपोर्ट केला आहे मला, माझ्या व्हिडिओजला वगैरे, माझ्या ब्लॉग्सला. मी बघितलं सगळं, खूप मस्त वाटलं. आणि आता मन नाही करत आहे ॲक्च्युली तर घरातून जायचं, पण आता मी चालले आहे मुंबईला. आणि गणपतीचे ब्लॉग्स वगैरे तुम्ही बघितलेच असाल, आम्ही किती धमाल केली. अशीच आम्ही खूप मजा करतो आमच्या गावामध्ये. शिमग्याला पण यायचं आहे, तेव्हा पण मी खूप छान छान असे ब्लॉग बनवेनच. आणि इकडचं म्हणजे आता आमच्या गावातले मी ब्लॉग्स इथेच एंड करते आणि आता आपण भेटूया मुंबईमध्ये. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बाय.